आमचे नेते लोकनेत्या पंकजाताई मुंडे, धनंजय मुंडे यांच्या शब्दावर आम्ही कधी त्यांची फक्त सभा झाली तरी इथून मागच्या काळात भाजपला मतं दिली, पण यावेळेस सर्व समाज जागरूक झालेला आहे, कुणीही त्यांना मतदान करणार नाही. आणि सुजय विखे यांनी अहमदनगर दक्षिणमध्ये कोणतंही एक काम केलं नाही. पाच वर्षे त्यांना फिरायला जागा नव्हती म्हणून फक्त साखर आणि पोहे वाटपाचा कार्यक्रम करून ते दारापर्यंत येण्याचं काम केलं, नाही तर लोकांनी त्यांना दारापर्यंत सुद्धा येऊन दिलं नसतं. अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं कोरोनाचं काम असन, आमचा पाथर्डीचा हायवेचा काम असन, ज्या वेळेस चारशेहून अधिक बळी गेले, ज्या वेळेस लोकनेते निलेशजी लंके साहेब हे उपोषणाला बसले, त्यावेळेस याच सुजय विखे यांनी प्रशासनावर दबाव टाकून लंके साहेब उपाशी असताना कलेक्टरला सुद्धा दाराखाली त्यांना भेट घ्यायला येऊ दिलं नाही. अशी क्रूर नीती वापरणारे ही लोक आहेत आणि प्रत्येक शासकीय यंत्रणेचा दबाव टाकून आज मी बोलत असेल पण माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते आज शांत आहेत, कारण त्यांना माहित आहे की विखे प्रशासकीय यंत्रणेचा दबाव टाकून आपल्यावर काहीतरी कारवाई करतील ह्या भीतीने सामान्य लोक बसून आहेत. पण याचा उद्रेक मतातून होणार आहे आणि निलेश लंके साहेब कमीत कमी दोन ते अडीच लाख मतांनी खासदार होणार आहेत.
तुम्हाला भीती नाही का काही कारवाई व्हायची, काही प्रकार तुम्हाला दबाव यायची भीती नाही का?
नाही, मला भीती नाही. मी सगळ्या गोष्टीला सक्षम आणि पूर्ण उरणारा माणूस आहे. अर्जुन धायधडक माझं नाव आहे, मी मोठ्याला राहणार आहे. मी शासकीय यंत्रणा असन, पोलीस असन, महसूल असन, कोणत्याही गोष्टीला सामोरं जायला तयार आहे आणि निलेश लंके साहेब यांच्यासाठी जास्तीत जास्त जेवढं मतदान करून घेता येईल आणि संपर्क उभा करता येईल यासाठी मी शेवटपर्यंत प्रयत्न करीत राहणार आहे.